मी आणि माझी आई दोघीजणी चाललो आहे पाल्याची भाजी काढायला. आणि आम्ही आता आमच्या मळ्यात आलो आहे. ही माठाची भाजी आईने पेरलेली आणि ही माझी आई. <laughs> आत्ताच थोडासा पाऊस लागून गेला, भाजी सगळी झोपवला. ही आहे मुळ्याची भाजी, मस्त कवळी कवळी लुसलुशीत, ताजा ताजा. तसा थोडासाच पाऊस पडून गेलाय. आत्ताच पेरलेली आहे. किती दिवस झाले आई भाजी पेरून? 12 दिवस झालेले आहेत भाजी पेरून. छान अशी भाजी कवळी कवळी लुसलुशीत. अशा प्रकारे आमची भाजी काढून झालेली आहे. थोडीशी संध्याकाळची भाकरी आणि मुळ्याची भाजी. आणि ही माझी गोड गोड आई. आई हास <laughs> अशी.